नमस्कार, माणदेश एंटरप्राइजेसमध्ये पुन्हा एकदा स्वागत. प्रेक्षकांनी पाठवलेल्या काही महसूल आणि जमिनीच्या नोंदींबद्दलच्या प्रश्नांवर आपण आज बोलणार आहोत. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती मिळत राहावी यासाठी माणदेश एन्टरप्रायझेस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर आजचा विषय आहे महाराष्ट्रातील भूमी अभिलेखांचं आधुनिकीकरण. आपल्याकडे शासनाचा एक तपशीलवार अहवाल आहे, त्यावर आपण आज जरा सविस्तर बोलूया. म्हणजे आपण हे समजून घेणार आहोत की जुन्या नोंदी ठेवण्यात काय आव्हानं होती, काय अडचणी होत्या आणि शासनाने मग हे ई अभिलेख वगैरे जे प्रकल्प आणले त्यातून नागरिकांना नक्की काय सोयी झाल्या आहेत. सुरू करूया. तर सुरुवातीला मला सांगा, पारंपरिक पद्धतीने म्हणजे पूर्वी जमिनीच्या नोंदी ठेवणं किती किचकट होतं. म्हणजे ते जुने 712 असतील, फेरफार नोंदी, कागदी स्वरूपातलं सगळं, ते खराब होणं, फाटणं, शोधायला किती वेळ लागत असेल नाही का?
की या कामात तर अडथळे यायचेच, पण न्यायालयीन प्रकरणंसुद्धा रखडायची. विचार करा, वेळेवर कागदपत्र मिळाली नाहीत तर किती उशीर होतो कामांना. याच समस्येवर तोडगा म्हणून मग केंद्र शासनाने साधारण 2008 मध्ये राष्ट्रीय भूमी अभिलेख आधुनिकीकरण कार्यक्रम सुरू केला.
अच्छा, 2008 मध्ये.
हो, आणि आपल्या महाराष्ट्रात हाच कार्यक्रम ई महाभूमी या नावाने राबवला जातोय.
ओके, ई महाभूमी. आणि मग हा ई अभिलेख प्रकल्प त्याचाच एक भाग आहे म्हणायला.
अगदी. ई अभिलेख हा त्याचा एक खूप महत्वाचा टप्पा आहे.
नक्की काय करतात यात?
यात काय होतंय की तहसीलदार कार्यालय, मग उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय आणि नगर भूमापन कार्यालय इथले जे जमिनीच्या मालकी हक्कांचे जुने आणि महत्वाचे अभिलेख आहेत ना, म्हणजे जुने सातबारा, फेरफार नोंदी, टिपण, आकारबंद, मिळकत पत्रिका असे सगळे महत्वाचे कागद, हे सगळे स्कॅन करून डिजिटल स्वरूपात जपून ठेवले जात आहेत.
हो हो. बापरे.
राज्यात जवळपास 26 कोटी 41 लाख अभिलेख स्कॅन करण्याचं उद्दिष्ट आहे.
26 कोटीहून अधिक. अफाट आहे काम. हे सगळं कसं केलं जातं इतक्या मोठ्या प्रमाणावर?
हो, काम खूप मोठं आहे खरं. आणि यासाठी अर्थातच आधुनिक स्कॅनर्स लागतात, कुशल मनुष्यबळ लागतं. त्यामुळे शासनाने यासाठी खाजगी संस्थांची पण मदत घेतली आहे.
अच्छा, खाजगी संस्था पण आहेत यात?
हो, पण असं नाही की सगळं त्यांच्यावरच सोपवलंय. आधी पुण्यातल्या हवेली आणि मुळशी तालुक्यात एक पायलट प्रोजेक्ट म्हणजे पथदर्शी प्रकल्प राबवला. तो यशस्वी झाल्यावर मग राज्य पातळीवर धोरण ठरवलं गेलं. आणि महत्वाचं म्हणजे स्कॅन केलेल्या इमेजेस आणि त्याचा जो मेटाडेटा असतो.
मेटाडेटा म्हणजे?
मेटाडेटा म्हणजे तो अभिलेख शोधायला जी माहिती लागते ना ती, तर त्याची गुणवत्ता तपासणी शासकीय अधिकारी पण करतात.
बरं.
म्हणजे अचूकतेची काळजी घेतली जातीये.
हो, अगदी. त्यासाठी ई अभिलेख नावाचं एक विशेष सॉफ्टवेअर पण विकसित केलंय. छान, हे ऐकून बरं वाटलं.
मग आता सांगा, याचा आपल्यासारख्या सामान्य नागरिकांना थेट फायदा काय? पटकन कागद मिळण्यापलीकडे.
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे वेळेची बचत आणि सुलभता. हे तर आहेच. म्हणजे अर्ज केला की लोकांना खूप लवकर, शक्यतो त्याच दिवशी जुन्या अभिलेखांच्या डिजिटल प्रती मिळू शकतील. हेलपाटे वाचतील.
हे महत्वाचं आहे.
पण त्याहूनही पुढे जाऊन भविष्यात हे सगळे डिजिटल अभिलेख GIS म्हणजे भौगोलिक माहिती प्रणालीशी जोडले जाणार आहेत.
अच्छा, GIS mapping?
हो, नकाशांसोबत जोडले जातील. त्यामुळे जमिनीच्या माहितीत अजून जास्त पारदर्शकता येईल. कोणती जमीन कुठे आहे, किती आहे, हे सगळं नकाशावर बघता येईल. याचा खूप मोठा परिणाम होईल. जमिनीच्या नोंदी केवळ सुरक्षित आणि सहज उपलब्ध होणार नाहीत, तर काय होतं की जमिनीच्या व्यवहारांमधली जी गुंतागुंत असते ना, ती खूप कमी होईल.
बरोबर.
आणि भविष्यातलं जे नियोजन असतं, म्हणजे शहर नियोजन किंवा ग्रामीण नियोजन, त्यासाठी हा डेटाबेस खूप महत्वाचा ठरेल.
खरंच आहे, हे खूपच महत्त्वाचं आणि म्हणजे दूरगामी परिणाम करणारं काम दिसतंय. आजच्या आपल्या बोलण्यातून या प्रकल्पाची व्याप्ती, त्यातली आव्हानं आणि त्याचे फायदे हे सगळं खूप छान समजलं. जाता जाता एक विचार येतोय मनात. जेव्हा हे सगळं पूर्णपणे डिजिटल होईल आणि GISशी जोडलं जाईल, तेव्हा जमिनीच्या मालकी हक्कांची पडताळणी इतकी सोपी होईल, मग त्याचा जमिनीच्या बाजारपेठेवर काय परिणाम होईल? म्हणजे किमतींवर किंवा एकूणच जमिनीकडे बघण्याच्या दृष्टिकोनावर? विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
नक्कीच, खूप मोठा बदल असेल तो.
चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या वेळी नवीन माहितीसह. धन्यवाद.
धन्यवाद.